कोरोनामध्ये नरेंद्र मोदींनी लस दिली म्हणून आपण जिवंत आहोत, त्यामुळे लसीची उतराई म्हणून मोदींना साथ द्या, असे आवाहन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे. ते सांगलीच्या कडेगावमध्ये बोलत होते. सांगली लोकसभा निवडणुकीतील भाजपाचे महायुती उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारानिमित्ताने कडेगावमध्ये जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते आणि या सभेला कामगार मंत्री सुरेश खाडे, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांच्यासह खासदार संजय काका पाटील आणि भाजपाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना फडणवीस यांनी काँग्रेस इंडिया आघाडीवर निशाणा साधताना कोरोना लसीतून उतराई होण्यासाठी नरेंद्र मोदींना साथ द्या असं भावनिक आवाहन केलं.
कारण मोदीजींनी देशाच्या व्यवस्थेतला भ्रष्टाचार कमी केला आणि जो जनतेचा पैसा होता तो जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम मोदीजींनी केलं. आज आपण पाहू शकतो, तुम्ही आठवा तो कोविडचा काळ. कोविडच्या काळामध्ये आपल्या नातेवाईकांकडे जाण्याची देखील चोरी होती, कोणाच्या मौत मिट्टीला देखील कोणी जात नव्हतं. एखादा मेला तर चार खांदे कुठनं मिळतील अशी अवस्था होती. आपल्यापैकी अनेकांनी आपल्या जवळचे लोक असे किड्या मुंग्यासारखे मरताना पाहिले. असं वाटत होतं की आता भविष्य काय, आणि जग म्हणत होतं एकशे चाळीस कोटीचा भारत आहे, किमान चाळीस पन्नास कोटी लोक तर आता या ठिकाणी मरतील, आता भारताला कोणी वाचवू शकत नाही. जगामध्ये चार देश होते ज्यांनी त्या ठिकाणी लस तयार केली होती. त्या देशांना वाटायचं की भारत आमच्याकडे येईल आणि भीक मागेल, आमच्या लोकांना वाचवण्याकरता आम्हाला कोविडची लस द्या. त्यांना माहिती नव्हतं या भारतामध्ये एक असा वाघ प्रधानमंत्रीच्या पदावर आहे की जो आपल्या लोकांना कसं वाचवायचं हे जाणतो. मोदीजींनी शास्त्रज्ञ एकत्रित केले, त्यांना सांगितलं तुम्हाला काय लागतंय ते देतो, संसाधनं दिली, रॉ मटेरियल दिलं आणि आपल्या देशामध्ये कोविडची लस तयार करून घेतली. एकशे चाळीस कोटी लोकांना दोन वेळा लस ही मोदीजींनी एक पैसा न घेता टोचली. बंधू भगिनींनो, आज आपण जिवंत आहोत, मोदीजींनी लस दिली म्हणून जिवंत आहोत. आपण जर ती लस घेतली नसती तर कदाचित या सभेला देखील जिवंत राहिलो नसतो. मोदीजींनी आज आपल्याला जिवंत ठेवलंय. मी मध्यंतरीच्या काळात मॉरिशसला गेलो होतो, त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण होतं. मॉरिशसच्या राष्ट्रपतींना भेटलो, ते राष्ट्रपती मला म्हणाले, फडणवीसजी तुम्ही माझा धन्यवाद मोदीजींपर्यंत पोहोचवा. मी म्हटलं कशाबद्दल धन्यवाद? म्हणाले माझा मॉरिशस जिवंत आहे कारण नरेंद्र मोदींनी आम्हाला कोविडची लस दिली, नाहीतर माझा मॉरिशस देखील जिवंत राहिला नसता. बंधू भगिनींनो, आज शंभर देश असे आहेत की जे शंभर देश या ठिकाणी सांगतात की आमचा देश नरेंद्र मोदींमुळे जिवंत आहे.
माझं तर म्हणणं आहे, बाकी विकास बाजूला ठेवा, जान है तो जहान है. आज जिवंत आहात तर मोदीजींच्या नेतृत्वामुळे. त्यामुळे यावेळी तेवढ्या एका कारणाकरता आपला आशीर्वाद जरी आपण मोदीजींना दिला तरी देखील त्यांच्या या खऱ्या अर्थानं आपल्याला दिलेल्या लसीच्या उपकारातनं आपण उतराई होऊ शकू. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करण्याकरता या ठिकाणी आलो आहे. आज एक मजबूत भारत मोदीजींनी तयार केलाय. तुम्ही बघा, एक काळ होता या भारतामध्ये कोणीही घुसायचं, बॉम्बस्फोट करायचं आणि निघून जायचं. मुंबईमध्ये बॉम्बस्फोट झाले, काय केलं आमच्या तेव्हाच्या काँग्रेसच्या सरकारनं? मुंबईच्या बॉम्बस्फोटानंतर आमचे पंतप्रधान हे त्या ठिकाणी अमेरिकेच्या राष्ट्रपतीकडे गेले आणि म्हणाले, बघा तो पाकिस्तान आम्हाला त्रास देतो, तुम्ही त्या पाकिस्तानला रागवा. म्हणजे एवढ्या मोठ्या देशाचे प्रधानमंत्री अमेरिकेसमोर घुटणे टेकून त्या ठिकाणी होते. पण बंधू भगिनींनो, अमेरिकेने काही केलं नाही, आपल्याकडे बॉम्बस्फोट होतच राहिले. मोदीजी आले आणि या ठिकाणी पुन्हा पाकिस्तानच्या प्रेरणेनं बॉम्बस्फोट झाले. मोदीजींनी सर्जिकल स्ट्राईक केला, एअर स्ट्राईक केला, आतमध्ये घुसून त्या ठिकाणी अतिरेक्यांचा खात्मा केला. आणि मी तुम्हाला विचारतो, सांगा, दोन हजार एकोणीस नंतर कोणाची तरी हिंमत झाली का भारतामध्ये एक तरी बॉम्बस्फोट करण्याची? कोणाची तरी हिंमत झाली का? नाही झाली. कोणी एक बॉम्बस्फोट देखील करू शकलं नाही. याचं कारण त्यांना लक्षात आलं, हा जुना भारत नाही आहे, रडणारा भारत नाही आहे, हा लढणारा आणि ठेचणारा भारत आहे जो मोदीजींनी आज तयार केलेला आहे. बंधू भगिनींनो, आता या भारताने जे केवळ अमेरिका, रशिया आणि चीनला जमलं ते भारताने केलं. सात हजार किलोमीटर दूर कुठेही शत्रूचं ठाणं असलं तरी भारताने ब्रह्मोस मिसाईल तयार केलाय. जे मिसाईल भारतातनं उडेल, माणसाची आवश्यकता नाही आहे. सात हजार किलोमीटर दूर कुठे बंकरच्या आतमध्ये देखील शत्रूने ठाणं तयार केलं असेल तर ते ठाणं त्या ठिकाणी तोडून टाकण्याची क्षमता असलेलं क्षेपणास्त्र आज भारताने तयार केलं आहे. आणि म्हणून चीन देखील वाकड्या नजरेनं आपल्या भारताकडे आज पाहू शकत नाही. आणि म्हणून बंधू भगिनींनो, तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो आहे, ही साधी निवडणूक नाही आहे. या देशाला असं नेतृत्व मोदीजींशिवाय कोणी देऊ शकत नाही. देश सुवर्ण काळाकडे चाललेला आहे आणि मोदीजींनी सांगितलं, पिछले दस साल ये तो केवल ट्रेलर था, असली पिक्चर अभी बाकी है. असली पिक्चर अगले पांच साल में आपको देखने को मिलने वाली है.
आणि म्हणून या ठिकाणी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे. राज्यातलं सरकार असेल, देशातलं सरकार असेल, तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे आणि तुमचा आशीर्वाद मागण्याकरता आलो आहे. तुमचा आशीर्वाद संजय काकांना मिळाला, तुम्ही संजय काकांचं कमळाचं बटन दाबलं की वोट संजय काकांना तर मिळेलच, पण वोट नरेंद्र मोदींना मिळेल. या वेळचं मतदान हे भाजपा करता नाही आहे, या वेळचं मतदान हे भारताकरता आहे. भारताकरता मतदान करण्याची संधी या लोकसभेने तुम्हाला दिली आहे आणि म्हणून तुम्हाला विनंती करतो, यावेळी आणि आपल्या घरी बसू नका, सगळे मतदान केंद्रावर जा, कमळाचं बटन दाबा आणि आपल्या विकासाचा मार्ग मोकळा करा, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.